विविध संघटनांच्या वतीने नांदेड शहरात राबविण्यात आले शंभर टक्के मतदान जनजागृती अभियान. नांदेड लोकसभा पोटनिवडणूक तसेच विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान जनजागृती अभियान हे दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सराफा चौक या ठिकाणावरून या मतदान जनजागृती अभियानास सुरुवात करण्यात आली. या अभियानाचा मार्ग सराफा, जुना मोंढा, महावीर चौक, हनुमान पेठ मार्गे मुठा चौक या ठिकाणी शंभर टक्के मतदान जनजागृती अभियान समाप्त झाले. या अभियानामध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मारवाडी युवा मंच, विप्र फाउंडेशन, माहेश्वरी युवा संघटन, गीता परिवार, मातृशक्ती महिला संघटन, भ भटके विमुक्त समाज नांदेड जिल्हा या संघटनांच्या वतीने शंभर टक्के मतदान जनजागृती अभियान राबविण्यात आले.
जय श्रीराम. आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मारवाडी युवा मंच, विप्र फाउंडेशन, माहेश्वरी युवा संघटन, गीता परिवार, मातृशक्ती महिला संघटन तसेच भटके विमुक्त समाज नांदेड जिल्हा यांच्यातर्फे आज सराफा अ, जुना चौक अ, ते आता एस पी ऑफिस तिरंगा चौकपर्यंत ही अ, हिंदू मतदार जागृती यात्रा काढण्यात आलेली आहे आणि यामध्ये चांगला सहभाग भेटलेला आहे आणि शंभर टक्के हिंदूंनी मतदान करावं यासाठी ही यात्रा निघालेली आहे आणि प्रत्येक दुकान, घर या अ, जे काही रस्त्यामध्ये आपला लागलेला आहे त्याला आपण पथक वाटलेलं आहे. अ, शंभर टक्के हिंदूंना म- मतदान करावं, जागृत व्हावं. आपल्याला माहित आहे की दरवर्षी अ, हिंदूंची जी अ, मतदान अ, मतदान अ, टक्केवारी आहे ती कमी असते. त्यासाठी यावेळेस विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व अन्य समाज आणि संघटनातर्फे ही यात्रा काढून हिंदूंना एक असं अ, आव्हान, विनंती केलेली आहे की सर्वांनी जागृत व्हावं आणि वीस अ, नोव्हेंबर रोजी आपण शंभर टक्के वोटिंग करावी.
नांदेड जिल्ह्यामध्ये मतदान शंभर टक्के कसे व्हावे यासाठी कलेक्टर साहेबांनी आवाहन केलेलं आहे आणि तसंच विश्व हिंदू परिषद व सर्व हिंदुत्ववादी संघटनेने जे आवाहन केलेलं आहे त्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्यामध्ये प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रत्येकाला शंभर टक्के मतदान कसे करणार करता येईल यासाठी प्रोत्साहित करून सर्व समाज बांधवाला घेऊन शंभर टक्के हिंदूंचं मतदान करावं ही माझी विश्व हिंदू परिषद व सर्व संघटनातर्फे मी आपल्याला आवाहन करतो आणि विनंती करतो की शंभर टक्के मतदान हे जे संकल्पना आहे ती पूर्ण करावी आणि हिंदूंनी दाखवून द्यावे की आम्ही पण शंभर टक्के मतदान करू शकतो. धन्यवाद.
जय श्रीराम.
नांदेड जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम हिंदू बांधवांना मी जाहीर आवाहन करतो की यावर्षी आपण जास्तीत जास्त संख्येनं आपण मतदान करायचं आहे, शंभर टक्के मतदान करायचं आहे. आणि देश, देव, धर्म जे ज्याचं हिंदुत्वाचं सरकार आहे, अशा सरकारला आपण मतदान करायचं आहे, असं मी सर्व हिंदू बांधवांना आवाहन करतो. आणि आपण शंभर टक्के आळस न करता आपण घराच्या बाहेर पडायचं आहे आणि आपल्या मोठमोठ्या रांगा लावून शंभर टक्के मतदान आपण करायचं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.